आ, काय सुंदर वाटतंय.
आराम.
आ, काय वातावरण आहे.
यायचं की एक चक्कर मारून.
नको जाऊ.
धूळ धूळ होऊ आपण पण माती उघडे.
सागर कसा दिसतो?
ए, त्या मंगलताई एवढ्या खुश झाल्या.
मैं देखा इधर से झटके से हवा आ रहा था.
मंगलताई म्हणाले माझा सौरभ होता म्हणून मी वाचली.
अगं नाही, पण मला पडताना पडताना तिला पकडला.
बघितलं मंगल म्हणजे माझा लवर आहे तो, लवर.
मला व्हिडिओ काढायचा आहे, मला व्हिडिओ काढायचा आहे. शपथ, कसलं वारं सुटलंय.
बघ ना, काहीही दिसत नाही ना त्या समुद्रावरच. फोन मध्ये काही दिसत नाही. समुद्रात पाऊस पडतोय ग, कारण तो पाऊस नाही, पाऊस आहे का?
हो, पाऊस आला.
नाही पाऊस, पाऊस काहीच नाही.
समुद्रात आलाय.
अगं हा पाऊस आहे.
अगं हे आभाळ आहे बघ कसलं गच्च भरलेलं, आणि तिकडे पाऊस पडतोय तो. वा,
माती कसली उडलेली मग माहिती का?
हॅलो, अगर उस पे पैसा मिला तो निम्मा निम्मा.
अरे बापरे, हा आमचा मांडव वादळाने पडला. शूटिंग थांबलंय आमचं. सुंदरीच्या सेटवर आहोत आम्ही. मुंबई मढ या ठिकाणी सुंदरीचं शूट सुरू आहे. आणि वादळ इतक्या मोठ्याने आलं की मांडवाचा सेट उभा केलेला पूर्ण खाली पडलेला आहे. सगळ्यांचा गोंधळ चाललेला आहे. आणि हे आहे इथे आम्ही समुद्राच्या किनारी या बंगल्यात. आणि हा समुद्री वादळ, समुद्राच्या लाटा.
काल आमच्याकडे पण जोरात पाऊस दोन तीन दिवस.
कुठे तुमच्याकडे पाऊस पडतो रे? आम्हाला आमच्याकडेच नाही पडत.
वाव, समुद्र खवळलेला दिसतो. वर असं मस्त काळं गच्च आभाळ झालेला आहे. आणि आता खूप मोठा पाऊस येईल असं वाटतं आम्हाला. आणि सगळे आम्ही आनंद घेतो या वादळाचा आणि या पावसाचा. वाट पाहतो पाऊस यावा म्हणून,
बघा ना लगेच भरती आली.
म्हणजे भिजायला मजा आली असती.
अरे बापरे. आणि या असल्या वादळ वाऱ्यात लहान मुलं घेऊन लोक फिरायला चाललेत समुद्राच्या काठावर. हा, काळं किट्ट झालेलं आहे सगळं समुद्र आणि ह्या आभाळाच्या मध्येच पांढरा पट्टा दिसतो.
तुला कैरल.